हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज होता Sunday आणि आज गेलो होतो आम्ही मार्केटिंग करायला. खूप भरपूर सामान आणलेलं आहे. आणि आज मार्केटमध्ये जाण्यामागचं कारण हे की माझ्या बाळाचं म्हणजे स्वानंदीचं 2-3 दिवसानंतर अन्नप्राशन आहे आणि अन्नप्राशन असल्यामुळे मला तिच्यासाठी थोडंफार सामान आणायचं होतं, तरी भरपूर सामान राहून गेलेलं आहे. आता तिचे वडील आणतील, मी तर एवढं नाही आणलं, पण तिच्यासाठी एक ड्रेस आणलेला आहे मी. चिकनकारी वर्कचा ड्रेस आहे. ही शॉपिंग आहे म्हणजे हे मी शेअर करत आहे. हे बघा, चिकनकारी वर्कचा ड्रेस आहे. खूप सुंदर ड्रेस आहे हा, छान घेरदार आणि कॉटन आहे. मेन गोष्ट कॉटन, एकदम कॉटन आहे. आणि आतमध्ये सुद्धा याला एक व्हाईट कलरचं अस्तर आहे. असा मला हा पिंक कलरचा ड्रेस आवडला होता. आणि पिंक कलरचा ड्रेस आवडण्यामागचं कारण आणखी एक की पिंक कलरचं माझ्या बाळाकडे बेल्ट पण आहे, तो बेल्टमुळे मी पिंक कलरचं आणलेला आहे तिच्यासाठी टॉप ड्रेस, सॉरी. आणखी मी तिच्यासाठी मामा अर्थचे प्रोडक्ट आणलेले आहेत. मामा अर्थचे प्रोडक्ट म्हणजे मी याच्यासाठी आणले की मी तिच्यासाठी आतापर्यंत तरी हेच काय हिमालयाचेच प्रोडक्ट यूज केले, पण मी खूप जणांच्या तोंडून ऐकलं आहे की मामा अर्थचे प्रोडक्ट खूप चांगले असतात, म्हणून मी तिच्यासाठी मामा अर्थचे प्रोडक्ट आणलेले आहेत. हे आहे एक मॉइश्चरायझर मामा अर्थचं. मामा अर्थचे प्रोडक्ट महाग आहेत पण खूप छान आहे. हे मॉइश्चरायझर आहे आणि हे मामा अर्थची बेबी पावडर आहे. नो टॅल्क बेबी पॅराबिन, म्हणजे चांगले असते मामा अर्थचे प्रोडक्ट, म्हणून हे दोन मी असे आणलेले आहे. आणखी काही नाही, बाकी चिल्लर चिल्लर शॉपिंग आहे. एक आणलं मी हे अगरबत्ती लावायचं, असं असते, याच्यामध्ये अगरबत्ती लावायची आणि असं खोचून याच्यामधून धुवा निघते. मग डवचं पॅक म्हणजे आईनं ठेवलं हे एक ब्रश आणला धुवाचा, सॉरी. हे बघा, एक हे आणलं मी हळदी कुंकवाचा, काय म्हणू याला आपण, करंटा वगैरे ते आणलं, खूप छान वाटलं मला. आणखी मी माझ्यासाठी हे दोन असे फ्लावर आणलेले आहेत, छान दिसतात लावायला. असे दोन फ्लावर आणले.
आणखी बाकी काही नाही. ते छोटी मोठी शॉपिंग भरपूर केली आहे. सेफ्टी पिन, चाकू, एक नेलपेंटची खूप छान कलर आहे बघा, खूप छान. हा कलर मी किती दिवसापासून शोधत होते, मला आत्ता भेटला. आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तिच्यासाठी लोखंडाची कढई आणलेली आहे, कारण ती आता अन्नप्राशन होणार आहे, म्हणजे ती 6 महिन्याची झालेली आहे आणि आता तिच्यासाठी तिला जेवायला वगैरे करायचं आहे. तर स्वयंपाक तिचा मी याच्यामध्ये करत जाईल, लोखंडाच्या कढईमध्ये. तिच्यासाठी काहीही बनवायचं असलं तर लोखंडाच्या कढईमध्येच बनत जाईल माझ्या घरी आणि मी तिला याच्यामध्ये करूनच जेवू घालत जाईल. लोखंडाच्या कढईमध्ये, लोखंडाच्या कढईने, लोखंडाच्या भांड्यामध्ये, कोणत्याही भांड्यामध्ये जेवण्यात खूप फायदा असतो, कारण आपण लोखंडाच्या याच्यामधून लोह मिळतं आणि ब्लड पण शुद्ध होतं, म्हणून लोखंडाच्या भांड्यात खाल्लेलं खूप चांगलं असतं. आणखी काही नाही, बारीक चिरीकच सामान आहे आता. काही मसाले वगैरे, हां, हे आणलेलं आहे. त्याच्यासाठी मी कोरडा खाऊ आणलेला आहे. अजूनपर्यंत नाही खाऊ नाही घातला मी तिला, पण आता ती 6 महिन्याची होणार आहे 2-3 दिवसांनी. तर मी ह्या गव्हाच्या लाह्या आहेत ह्या आणलेल्या आहेत, मुरमुरे आणले आहेत आणि मखाने आणलेले आहेत. जे की ती अशी खेळत वगैरे असते तर तिला काही पण तोंडामध्ये टाकायचं असतं ना, तर तिच्या आजूबाजूनं थोडंफार टाकून दिलं तर ती एक दोन तोंडामध्ये टाकेल, अशा भावनेने मी ते आणलेलं आहे. सो ही होती आजची शॉपिंग. आता लवकरच माझ्या बाळाचं अन्नप्राशन आहे, अन्नप्राशनचा ब्लॉगसुद्धा येणार आहे. चला, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला असेच प्रेम देत राहा. Thank you so much, thanks for watching. अन्नप्राशनचा blog लवकरच येणार. बाय.